सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला संप आता मागे घेतल्याची माहिती मिळतेय. काही वेळापूर्वीच या कर्मचाऱ्यांच्या संघटनेची बैठक झाली आणि यात आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतलेला आहे. गणेश कवडे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. गणेश, संप मागे घेण्यात आलाय, काय अधिक तपशील?
नक्कीच मुख्यमंत्री यांनी सभागृहामध्ये हे निवेदन करण्यात आलं होतं आणि या निवेदनानंतर जे जुने पेन्शन संदर्भातली संघटना आहेत या संघटनांची एक महत्त्वाची बैठक आहे ती पार पडली आणि या बैठकीमध्ये हा संप मागे घेण्याचा निर्णय आहे तो घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता उद्यापासून सर्व कर्मचारी आहेत ते स्वतःच्या कामावर दिसणार आहेत. मात्र जो जुने पेन्शन संदर्भातलं जे आश्वासन दिलं आहे ते म्हणजे मार्चच्या अधिवेशनापर्यंत हा जो संप संपाला ही स्थगिती असल्यानंतर अहवाल सरकारला दिला, या अहवालाचा सगळा अभ्यास करून याच्यावर जो निर्णय आहे मार्च महिन्यामध्ये अधिवेशन आहे आणि त्याच्यामध्ये घेतला जाणार आहे.
हम्म
त्यामुळे निवडणुकीच्या खरं तर तोंडावर हा निर्णय होईल आणि त्यामुळे एक सरकारला देखील याचा मोठा फायदा होऊ शकतो आणि पेन्शनधारक आहेत यांना देखील फायदा होऊ शकतो.
हम्म हम्म
मात्र जी जुनी पेन्शनची महत्वाची जी मागणी आहे आणि या मागणीमध्ये नेमकी आता पेन्शन चा एक फॉर्म्युला आहे तो नवीन करणार आहेत आणि त्या नवीन फॉर्म्युलानुसारच ही पेन्शन दिली जाणार आहे.
नक्कीच
त्यामुळे ज्या पद्धतीने राज्य सरकारच्या वतीचे जे कर्मचारी होते संघटने
निश्चित नक्कीच तेव्हा सरकारने आश्वासन दिल्यानंतर अखेर सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला संप मागे घेतलेला आहे.
सह्याद्रीची उंची म्हणजे.
Zee चोवीस तास.